महानगरपालिकेने रस्त्यासाठी आतापर्यंत 3 घरं तोडली आहेत. अजून 5 घरं शिल्लक असून तिथले रहिवासी मजुरीवर पोट भरणारे गरीब आहेत. त्यांची मागणी आहे, आम्ही रस्त्याला विरोध करत नाही, पण आमचं घर तोडायचं असेल तर आधी मोबदला द्या. दुसरीकडे राहण्याची कोणतीही सोय आमच्याकडे नाही. विकास होईल, पण न्याय देऊनच.
मोबदला द्यावा बस, आम्हाला काहीच हे नाहीये.
रोड रोडचं काहीच नाही आम्हाला.
हा.
रोडच्या बाबतीत आम्हाला कोणतंही दुःख होत नाही. आम्हाला रोडच्या बाबतीत आम्हाला आनंदच होतो.
मोबदला द्या आमचा गोरगरिबांचा.
फक्त आमची जी जागा चालली त्याचा मोबदला मिळावा याच्याकरता आम्ही कॉर्पोरेशनला विनंती करतो.
महानगरपालिकेने तुमच्या प्रभागामध्ये येऊन ठोस कारवाई केली, काय सांगाल, काय म्हणणं आहे तुमच्या या संदर्भामध्ये?
आमचं म्हणणं काही नाहीये. आम्ही महानगरपालिकेला आमची घरं पाडली तरी आम्ही त्यांना काही डिस्टर्ब नाही केला. पण आता पाण्या पावसाचे आमचे सगळे घरं पाडून आम्ही राहायचं कुठं, जायचं कुठं, आमचं कोण हे होणार आहे? आम्ही आहे.
आमचा रोडला विरोध नाहीये. तर आम्हाला एवढंच म्हणणं आहे का तिथं 20 फुटाचा रस्ता असताना 50 फुटाची आवश्यकता नसताना तरी 50 फुटाचा रस्ता घेत आहे, ठीक आहे.
आमचा
पण मग आम्हाला कमीत कमी राहण्याची, आम्ही रजिस्ट्री करून एवढे 20-25 वर्ष इथं राहतोय, एवढी कमाई आम्ही ते सगळे घरासाठी दिली आणि आता बेघर करायचं आणि आम्हाला कुठेच न्याय भेटत नाही, काही नाही. त्याबद्दल आम्ही याची दखल घ्यावी फक्त एवढी विनंती करतो.
या संदर्भामध्ये तुम्ही मनपा प्रशासकांची भेट घेतली का आयुक्त साहेबांची?
हो, भेट घेतली.
घेतली घेतलेली आहे, पण त्यांना उडवा उडीचीच कामं केली.
आम्हाला त्यांनी आश्वासनं दिले की आम्ही तुम्हाला किरायाने घर, त्याचा किराया देऊ, तुम्ही जर घर तुमचे पाडताय तर तुम्ही घ्या खोल्या, तुम्हाला आम्ही किराया देऊ. पण त्यांनी आश्वासनच दिले आम्हाला, बाकी काहीच नाही. त्याच्यानंतर तुमचे जर घरे पाडताय, रस्त्यात तुमचे घरे येत आहे, तर आम्ही त्याचा मोबदला तुम्हाला देऊ, पैसे वगैरे भरपाई करून देऊ. पण आता झालं असेल एक महिना, दीड एक महिना, पण त्याच्यामध्ये काही दखलच घेण्यात येत नाहीये. त्याच्यामुळे म्हणजे आम्ही पाटील सरांना भेटलो, त्यांचं आश्वासन आम्ही ऐकलं, त्यांनी आम्हाला काही स्टे वगैरे पण नाही दिला, लेटरही नाही दिलं. तर लोक त्यांची मनमानी करून कधीही येत आहे, संध्याकाळी बरोबर ज्या दिवशी सुट्ट्या असतील 2 दिवस, त्या दिवशी येतात, संध्याकाळी आम्हाला सांगतात की उद्या सकाळी 8 वाजता तुमच्या घरावर हातोडा पडणार आहे, तुम्ही सामान बाजूला करा. पण कुठं जायचं पाण्या पावसाचं? ठीक आहे ना. 14 एप्रिल होती, आमचा एवढा मोठा सण बाबासाहेबांचा, तरी त्या लोकांनी ऐकलं अजिबात नाही. आले सगळ्या लोकांना म्हणजे कळालं नाही कुठं जायचं कुठं नाही. ह्या आमच्या बाजूच्या ताई शिला ताई स्वयंपाक करत होत्या, त्यांनाही स्वयंपाक करू दिला नाही. दुपारची वेळ, आमचे किरायादारलाही म्हणजे खूप परेशानी झाली. त्यांचं टँकरवरती कामं करतात ते, तिकडनं आले, त्यांना जेवण करायचे, पण ते लोक ऐकायला तयार नाही. एकदम जेसीबी आणला, घरावरती पाडला. या शिलाताईचा पण, या पवार भाऊन त्यांचे सगळ्यांचे घर त्यांनी उद्ध्वस्त करून आणि पळून गेले.
पहिले नोटीस गिटीस दिली होती का त्यांनी?
त्यांनी नोटीस दिली आम्हाला, पण आम्हाला म्हणजे रात्री 7:30 वाजता नोटीस आली आम्हाला. हा, आणि दुसऱ्या दिवशी लगेच आले. हो, घर तोडायची नोटीस अजिबातच नव्हती. त्यांनी आम्हाला सांगितलं, हा मालकी हक्काची जागा आहे, आम्ही हा तर नोटीस देतो तुम्हाला.
तुमच्या मालकी हक्काची
तर त्याच्यानंतर डायरेक्टली तिथून यांनी जेसीबीच आणला आणि घर पाडायचा प्रयत्न केला, म्हणजे पाडलेच घर.
न्यूज दिली की डीपी रस्त्यावरती जे बी अतिक्रमण असेल ते हटवण्यात येणार नाही म्हणून सनी. आणि आम्ही ते बघितलं तर आम्ही सर्व खुश झालो, बाबा आम्ही तर डीपी रस्त्यावर नाही, आमची मालकी हक्काची आहे, पण आम्ही खुश झालो आणि एक तासाभरात ते येऊन सनी घर आमचे पाडून गेले.
एप्रिल पण होऊन नाही दिली ना.
आमचा सण बी होऊन नाही त्याला ताई.
आणि
या प्रकरण काही न्यायप्रविष्ट होतं का तुमच्या प्रकरणामध्ये? काही न्यायालयात तुम्ही दाद मागितली का या प्रकरणामध्ये?
जेव्हा तोडल्यानंतर मग आम्ही कोर्टात
दाखल केलं.
कोर्टात गेलो. हा.
तर यांनी आम्हाला आयुक्तांनी त्यांनी तर म्हणजे बाहेर काढून दिलं का बुवा तुम्ही तुमच्या रजिस्ट्री हे कोणी करू शकता, कसंही करू शकता, कोणी कोणत्या जागेत भरू
आमचं हे सगळं तुटल्याच्या नंतर.
तिकीट बी करून देऊ शकतो.
शकता, तर त्याबद्दल तुमची रजिस्ट्री ही काही महत्वाची नाहीये. तर रजिस्ट्रीला फक्त आम्ही एवढी चुकी केली का फेर नाही केला.
नाही नाही.
आम्ही महानगरपालिकेत गेलो तेव्हा आम्हाला घराचं बांधकाम परवाना ते काही देत नव्हते, का ते परवाना तुम्हाला भेटणार नाही असं सांगून हे करून द्यायचे. त्याच्यानंतर
आतापर्यंत तसंच करत आले आणि हे सगळे इलिगल आहे. म्हणजे कोणी बी असं हे परवाना काढलेला नाही कोणत्याच घराचा.
हा, ते असे सांगत होते. ते पूर्ण घराची
इथून
कशाबद्दल कारवाई करतात ते महानगरपालिका?
हो,
कशाबद्दल कारवाई करतात ते महानगरपालिका?
कोणाचाच परवाना नाही 2.5 एकर मध्ये म्हणलं बाबा डायरेक्ट याच्यामध्ये जमिनीमध्ये.
पण आमच्या प्लॉट वरती 25, एक्सक्यूज मी सर, आमच्या प्लॉट वरती 25 फुटाचा रस्ता हुबेहूब दिसू लागला 20 फुटाचा, पण हे लोक म्हणतात की आम्हाला 50 फुटाचा रस्ता पाहिजे.
वीसच आहे.
पण तुम्ही 20-25 फुटाचा आम्ही द्यायला तयार आहे ना. आता एवढा छान रस्ता दिसतोय हा, इथून आम्हाला काही आनंद होतोय ना, की असं नाही आम्हाला दुःख होतंय की रस्ता होतोय, तसं बी नाही. तुम्ही 25 फुटाचा रस्ता घ्या ना, चांगला आहे ना, विरोध
रस्तेबद्दल विरोध नाही आहे तुमचा?
नाही नाही नाही, आमचा रस्त्याच्या बाबतीत आणि रोडच्या बाबतीत काही विरोध नाहीये.
नाहीये. हा, हो, रस्ते होत आहे तर आनंदाचीच गोष्ट आहे ना.
आमची रोड मध्ये जी जागा जात असेल ते आमची 1 फूट असो, 2 फूट असो की 5 फूट असेल, जी जागा जात असेल तेवढा आम्हाला मोबदला मिळावा, बस हीच आमची इच्छा आहे, बाकी काही नाही. आम्हाला हेच कॉर्पोरेशनला बी हेच सांगणं आहे की आमच्या जागेचा मोबदला आम्हाला द्यावा, बस, बाकी काही नाही.
हे
आम्हाला विरोध नाही कोणत्या गोष्टीचा.
सुभेदारी गेस्ट हाऊसला संजय शिरसाट त्यांना भेटलो. त्यांना आयुक्तालय, प्रदीप आयुक्तालय काय आहे ते आयुक्तालयाचं नाव?
श्री नाही जी
नाही, श्रीकांत, हा श्रीकांतजी, त्यांना असं नाही, त्यांना सांगितलं की यांचं काय आहे ते करून टाका.
आश्वासन दिले
मग त्यांना आम्हाला सांगितलं महानगरपालिकेत जा.
आणि आम्ही तोडणार नाही म्हणून सांगितलं.
आम्ही महानगरपालिकेत गेलो, तिथून त्यांना काय सांगितलं पाटीलला भेटा. ते श्रीकांतजीला भेटून नाही दिलं आम्हाला. आम्ही तिकडे गेलो, त्या पाटीलनं लगेच आम्हाला उडवूनच दिलं. मग आम्ही त्यांना उडवून दिलं म्हटलं आपण जायचं कोणाकडे? मग त्यामुळे आम्ही सरळ कोर्टात गेलो.
आम्ही सर्वे करू आणि नंतर रोडचं काम करू असं सांगण्यात आलं.
सरळ आम्ही त्याच्यासाठी कोर्टात गेलो. मग आम्हाला कुठलाही हे नाहीये ना.
त्याच्यानंतर सर्वे नाही झाला आणि काही आलेच नाही.
तुमचं नाव सांगा.
माझं सोलता सोमनाथ दाभाडे.
सोमनाथ हिरामन दाभाडे.
सारिका नितीन दाभाडे.
दत्तात्रय पवार.
संगीता पवार.
तिला.
श्रीधर धनेधर. दयावंताबाई सदा फुले.
देत नाही लोक रूम. उडदाची डाळ होती.
फोन मध्ये.